dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर बीडमधील राजकारणात एक नवाच अंक पाहायला मिळतोय. एका मागोमाग एक मारहाणीच्या व्हिडिओचं सत्र सुरू आहे. पण ही सगळी प्रकरणं बाहेर काढण्यामागे धनंजय मुंडे यांचा हात असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच असं असेल का, किंवा मुंडे नेमकं कोणाला इशारा देऊ पाहतायत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay Munde एक नाव ज्या नावाने बीडच्या राजकारणात मोठा दबदबा निर्माण केला. पण काही दिवसांपूर्वी मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. याला कारणीभूत ठरलं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण. देशमुख यांच्या हत्येनंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि यात मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आणि त्यालाच मास्टरमाइंड सुद्धा ठरवण्यात आलं. हा मुद्दा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी लावून धरला होता. धस यांच्यासह विरोधकांनीही मुंडेंवर हल्ला चढवला. त्याच्यानंतर अनेक भ्रष्टाचारांचे आरोप देखील मुंडेंवर झाले आणि मागणी झाली ती म्हणजे मुंडेंच्या राजीनाम्याची. धनंजय मुंडे यांनी सुरुवातीला आपल्यावर होत असलेल्या आरोपांना विरोध केला. त्यांनी ठाम भूमिका घेतली की देशमुख हत्या प्रकरणात माझा काहीही संबंध नाही. पण विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी मोठ्या प्रमाणावर होत राहिली आणि अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी मुंडेंच्या राजीनाम्यावर शिक्कामोर्तब झाला. पण सर्व स्तरातून मुंडेंच्या राजीनाम्याची जी मागणी होत होती ती देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर. पण मुंडेंनी राजीनाम्यानंतर जे ट्विट केलं त्यात दोन कारणं दिली. त्यावरून विरोधकांकडून आणखी आरोप आणि टीका होऊ लागली. मुंडेंनी ट्विट करत दिलेली राजीनाम्याची दोन कारणं होती ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या फोटोंमुळे मी व्यथित झालोय आणि दुसरं कारण म्हणजे त्यांची प्रकृती ठीक नसल्याची. पण इथेच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की खरंच ही दोन कारणं होती का, की राजीनाम्यामागे काही वेगळी गणितं होती? धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर काही दिवसांनी एक नवं प्रकरण समोर आलं. सुरेश धस यांचा कार्यकर्ता आणि निकटवर्तीय सतीश भोसले याने दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला बॅटनं बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून मुंडेंच्या मागे हात धुवून लागलेले सुरेश धस यांच्यावर या व्हिडिओमुळे अनेक आरोप होऊ लागले. या मारहाणीच्या प्रकरणावरून सुरेश धस यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा अनेकांकडून करण्यात आली. पण ज्या कार्यकर्त्याने बॅटने मारहाण केली त्या सतीश भोसलेवर कायदेशीर कारवाई करावी अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी माध्यमांसमोर दिलेली. पुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील आमदार संदीप क्षीरसागर यांची बीडच्या तहसीलदाराला दमदाटी केल्याची ऑडिओ क्लिप समोर आली. या सर्व कालावधीमध्ये बीडमधील अनेक गुन्हेगारी स्वरूपाचे व्हिडिओ व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळालं, ज्यामध्ये मुंडेंच्या विरोधात जाणाऱ्या राजकीय नेत्यांचं कनेक्शन समोर येत आहेत आणि हे सगळे व्हिडिओ आत्ताच बाहेर येण्यामागे धनंजय मुंडेंचाच हात असल्याचं बोललं जात आहे. विरोधकांची प्रकरणं बाहेर काढून मुंडे आता विरोधकांचीच कोंडी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं आता बोललं जात आहे आणि यासोबतच राजीनाम्यानंतर मुंडे पॅटर्न ऍक्टिव्ह झाल्याचंही बोललं जात आहे. धस यांनी सुरुवातीला मुंडेंवर हल्लाबोल केला, पण आता त्यांच्याच कार्यकर्त्यांचे कारनामे समोर आणत बीडमध्ये राजकीय कुरघोड्यांची सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे.
काही दिवसांपूर्वी सुरेश धस हे एका मुलाखतीमध्ये बोललेले की धनंजय मुंडे यांच्या आई सुद्धा मागच्या दीड वर्षांपासून बीडच्या घरी राहत नाहीयेत, म्हणजेच त्या गावी आहेत. यावरून मुंडेंच्या आई सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत असं दिसून येत आहे. यावर धनंजय मुंडे यांनी इशारा दिला की वैयक्तिक पातळीवर आरोप ठीक आहेत, पण कौटुंबिक पातळीवर केलेले आरोप हे कधीही खपवून घेणार नाही. या सगळ्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंचे बंधू अजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी अजय मुंडेंनी सुरेश धस यांच्यावर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी स्पष्ट केलं की धनंजय मुंडेंची नाहक बदनामी केली जात असून संपूर्ण मुंडे कुटुंबीय धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. यासोबतच बहीण भाऊ दोघांनाही मिळालेलं मंत्रीपद काही जणांच्या डोळ्यात खुपत असल्याची टीका सुद्धा अजय मुंडेंनी केली आहे. पण आता जर पाहिलं तर धनंजय मुंडे सध्या मंत्री नाहीयेत, पण ते अजूनही परळीचे आमदार मात्र आहेत. त्यांचा पक्ष सत्तेत आहे, त्यामुळे विरोधकांची प्रकरणं बाहेर काढून मुंडे यांची राजकीय पुनर्बांधणी सुरू झाली आहे असं बोललं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच विरोधकांची प्रकरणं बाहेर काढण्यामागे मुंडेंचा हात असेल का? आणि तसं करून ते स्वतः पुन्हा राजकीय पुनर्बांधणी किंवा स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करू शकतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.